सूर्या प्रकल्पाचे धामणी आणि कवडास हे palghar जिल्ह्यातली मोठी क्षमता असलेली धरणं असून या धरणांमधून वसई विरार महानगरपालिकेसह palghar जिल्ह्यातील प्रमुख शहर आणि बोईसर तारापूर औद्योगिक कार्यक्षेत्राला पाणी पुरवठा होतो. एम एम आर डी मार्फत उभारण्यात आलेल्या याच प्रकल्पाचा ऑनलाईन शुभारंभ पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. आढावा घेतलेला आहे संतोष पाटील यांनी.
palghar जिल्ह्यातील सूर्या प्रकल्पाचं धामणी आणि कवडास हे मोठ्या पाणी क्षमता असलेले palghar धरण जिल्ह्यातील मोठी धरणं आहेत आणि ह्या धरणांचा पाणी पुरवठा आहे तो वसई विरार महानगरपालिकेसह मीरा मीरा भाईंदर महानगरपालिकेला करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे palghar जिल्ह्यातील प्रमुख शहरं आणि शेतीसाठी सुद्धा ह्याच धरणातून पाणी पुरवठा होतो आणि ह्याच प्रकल्पाचा जो शुभारंभ आहे तो उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये दूरदृश्य प्र-, प्रणालीद्वारे होणार आहे. मी त्याच प्रकल्पाच्या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा प्रकल्प आता पूर्णत्वास येतोय. आपण पाहाल तर इथे सगळी, अ, सगळं जे स्ट्रक्चर आहे ते उभं करण्यात आलेलं आहे, त्याचे ट्रायल सुद्धा इथे घेण्यात आलेले आहेत. आणि आपण पाहायला गेलं तर वसई विरार महानगरपालिकेसह जी एकोणपन्नास गावं आहेत त्या सर्व गावांना आणि ह्या शहराला एकशे सत्तर एम एल डी, तर मीरा भाईंदर महानगरपालिकेला जवळपास दोनशे अठरा एम एल डी असं चारशे तीन एम एल डी पाणी पिण्याचा पाणी पुरवठा आहे तो ह्या सर्व, अ, महानगरपालिकेसह शहरांना करण्यात येणार आहे. एकूणच पाहायला गेलं तर अगदी मोठा पाणीपुरवठा, पाणी क्षमता असलेली धरणं आहेत आणि त्यांचा पाणीपुरवठा आता ह्या सर्व मीरा भाईंदरसह वसई विरार महानगरपालिका आणि palghar जिल्ह्यातील शहरांना आणि शेतीला होत असल्याने ह्या सर्वांची तहान शेतीसह भागणार आहे. संतोष पाटील, ABP Maza, Palghar.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.